पाण्यात बुडवून दगड विटांनी ठेचून सख्ख्या भावाचा खून. सिल्लोड. भावानेच सख्ख्या वृद्ध भावाला पाण्याच्या डबक्यात बुडवून नंतर विटा दगडांनी ठेचून निर्दयीपणे खून केला. ही संतापजनक घटना सिल्लोड तालुक्यातील पिरोळा येथे शनिवारी 16 मार्च मध्यरात्री 12च्या सुमारास घडली. दरम्यान या प्रकरणी सिल्लोड ग्रामीण पोलिसांनी दोन संशयितांना अटक केली आहे. जमन त्रिंबक गोरे, वय 65, राहणार भराडी, हल्ली मुक्काम पिरोळा, तालुका सिल्लोड असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. मयताचा सख्खा भाऊ रघुनाथ त्र्यंबक गोरे, चुलत भाऊ कृष्णा रघुनाथ गोरे अशी संशयिताची नावे आहेत. त्यांना रविवारी सकाळी अटक करण्यात आली आहे. का झाला वाद व का केला खून? जमन आणि रघुनाथ जमीन वाटणीवरून वाद सुरू होता. जमनने गावातील राहते घर विक्रीला काढले असता रघुनाथ विक्री होऊ देत नव्हता. घर आम्हीच घेऊ, दुसऱ्याला कोणाला देऊ देणार नाही असे म्हणत होता. मात्र जमन घर भावाला द्यायला तयार नव्हता. याच वादाचे पर्यवसान शनिवारी रात्री तुंबळ हाणामारीत झाले. रागाच्या भरात रघुनाथ कृष्णा यांनी जमनवर दगड विटांनी हल्ला केला. त्यात ते गंभीर जखमी झाले. त्यानंतर जमन यांना उचलून पाण्याच्या डबक्यात बुडवले. नंतर पुन्हा दगड विटाने ठेचून खून केला. जमन यांचा मुलगा सागर यांनी वडिलाला सिल्लोड येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत्यू झाल्याचे सांगितले. धन्यवाद.